हा, जिंकलाय कोण? पियुष. पियुष कोण आहे? हात वर कर पियुष. ओके, जोरदार टाळ्या वाजवा पियुषसाठी. ठीक आहे, चला आता. हा, चला तुम्ही दोघं. त्या बॉटल इकडे घ्या, तिकडच्या आणि तिकडे घ्या, इकडच्या इकडे. कुणी उठायचं नाही. मागं घे जरा पियुष. शौर्या, जरा मागं सरक तू. तयार आहेत? हा, दोघं तयार आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. ते दोघं जण गेम खेळायला तयार आहेत. हा, कोण कोण गेम खेळते नाव सांगा. अरे, त्यांनी त्यांचं नाव सांगायचंय, माझ्याकडे बघून नाव सांगा.
सार्थक संदीप कवटीकर.
आणखी? विराज दिनेश वाघमारे आणि सार्थक कवठेकर. ठीक आहे, तयार आहेत दोघं जण? एक, दोन, तीन. उभी ठेव, उभी ठेव. हा, कोण जिंकलं? बघू सार्थक, हात वर कर. हा विराज, बॉटल पडल्या तर उचलून ठेवायच्या. दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. व्हेरी गुड, छान. चला आता दुसरीच्या दोघी चला. हा हा, चला. तिकडचे ठेव तिकडं.
मॅडम, नमू म्हणाल, मॅडम, नमू म्हणायला लागल्या, तुम्ही खेळूया काय?
नाही, झालेले परत नाही.
मदत कर जरा तिला. तिकडे ठेव.
ए, तिकडे ठेव. ते डाव झाला मॅडम.
हा, बॉटल पडल्या तर शौर्य.
परीची बॉटल कुठे आहे?
बॉटल पडल्या तर उचलून ठेवायच्या. हा, झाले का तयार? हा, ए, तयार झाल्या का दोघी जणी? हा, ठेवताना बॉटल खाली पडली तर ती गोलामध्ये उचलून ठेवायची, तसंच पळत जायचं नाही. आलं लक्षात? हा, नाव सांग तुझं.
माझी शौर्य मारुती केंगर.
हळू सांग.
शौर्य मारुती केंगर.
श्रेया मारुती केंगार. सांग की तू. हितेश्री नितीन शिंदे. ठीक आहे, ओके. बघूया आता. एक, दोन, तीन. हा, इकडे ये श्रेया. हा, बघू श्रेया, हात वरती कर. नितेश्री, थांब. हा, छान. सर, इकडे समोर ये. हा, ह्या दोघींसाठी जोरदार टाळ्या वाजवा रे. व्हेरी गुड, खूप छान खेळ खेळलात. छान, व्हेरी गुड. चला, हा, चला, शौर्य आणि सार्थक, चला. हा, इथं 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 ह्या रेषेजवळ. बरोबर आहे, बरोबर आहे. हा, आपण यूट्यूबला लाईव्ह आपण हे करायला लागलेलो आहे, त्यामुळं जेवढे जेवढे लोक लाईव्ह असतात तेवढे सगळे आपला खेळ बघणार आहेत यूट्यूबवरती. त्यामुळे शांत राहावा सगळे. जरा इकडे बघा सगळेजण, हात वरती करा. ठीक आहे, ठीक आहे. आदर्श.
हा, ओके. हा, आता खेळ कोण कोण खेळतायत सांगा बरं. हा, नाव सांगा.
माझे नाव शौर्य महेश यादव.
हा, नाव? ओके. सार्थक आणि शौर्य या दोघांच्या मध्ये खेळ चालू आहे. हा, दोघे
माझे हात तेलकट झाले, निसटते बाटली.
नाही निसटत, व्यवस्थित खेळायचं, पकडायचं. हात पुस जरा मग थोडासा. हात पुस. हा, ठीक आहे. हा, आता व्यवस्थित वाटतंय का? हा, तयार आहेत दोघे? हा, जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. एक, दोन, तीन. एक. बॉटल पडलेली आहे, उचलून ठेव. ठीक आहे, जोरदार टाळ्या दोघांसाठी वाजवा. ये इकडं शौर्य, समोर ये. सार्थक आणि शौर्य, कोण जिंकलेला आहे? सार्थक. टाळ्या वाजवा. हात वरती कर सार्थक. Very good. दोघंही छान खेळ खेळलेत. दोघांसाठी जोरदार टाळ्या होऊ देत. ठीक आहे, ओके, चला.